नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला हा व्हिडिओ जर फर्स्ट टाइम बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून जी काही आम्ही महत्त्वाची अपडेट त्या ग्रुपवरती टाकू ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूया. हे बघा, 4 तारखेला एक्झाम झालेली आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना जो फिजिक्सचा पेपर आहे तो सुद्धा एकदम हार्ड गेलेला आहे, जो केमिस्ट्री होता तो सुद्धा हार्ड गेलेला आहे आणि बायो आहे तो सुद्धा खूप जास्त लेंदी होता, तो सुद्धा खूप इझी काही विद्यार्थ्यांना गेलेला आहे, पण फिजिक्स खूपच जास्त टफ गेलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अशी अपेक्षा होती की मला 650 मार्क्स मिळणार आहेत, 700 पर्यंत मी जाणार आहे किंवा 550 तरी मला मार्क्स पडणार आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना सुद्धा एक 450 प्लस सुद्धा मार्क्स पडलेले नाही, 500 प्लस सुद्धा मार्क्स हे आलेले नाही. तर हा जो काही स्कोअर आहे हा खूपच कमी गेलेला आहे की आणि विद्यार्थी आणि पालक खूप डिप्रेशनमध्ये गेलेले आहे की आता आपल्याला ऍडमिशन आम्हाला मिळेल की नाही, आता याची प्रत्येक विद्यार्थ्यांना आणि पालकांना असं वाटत आहे, बरोबर आहे. तर आता याच्यात काय आहे की आता बऱ्याच विद्यार्थी, मी काल एक व्हिडिओ टाकला होता, त्यावरती सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे मला कमेंट आले की सर आम्हाला एवढा एवढा स्कोअर आहे तर आम्हाला ऍडमिशन मिळेल का, कोणत्या कोर्सला ऍडमिशन मिळेल काय, तर त्याबद्दल हा एक डिटेल्स आपला व्हिडिओ आहे. तर आता बघा, तर कॅटेगरी वाईज आणि कोणत्या विद्यार्थ्यांना किती मार्क्सवर कोणता कोर्सला ऍडमिशन मिळेल, कोणत्या विद्यार्थ्यांना बाहेर जावं लागेल किंवा कोणत्या विद्यार्थ्यांना हे महाराष्ट्रात ऍडमिशन मिळेल, यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. ओके, तर हे बघा, आता मागच्या वर्षी एक 727 730 पर्यंत शेवटी शेवटी एक महाराष्ट्रामध्ये सर्व एक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजची संख्या वाढली होती, नवीन ऍड झाले होते, तेव्हा एक 625 पर्यंत हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला सीट अलॉट झाली होती, बरोबर आहे. हे ओपन कॅटेगरीसाठी. त्यात ओबीसीची सुद्धा एक 2 मार्कांनी सुद्धा कमी झालेला होता, SC ST असेल तर एक 5 मार्कांनी कमी झालेला होता, हे गव्हर्नमेंट मेडिकलसाठी. ओके, तर यावर्षी मॅक्झिमम विद्यार्थी 99% विद्यार्थी 600 प्लस स्कोर गेलेला नाही, कमीच विद्यार्थ्यांचा हा स्कोर हा 600 प्लस गेलेला आहे. तर अशा विद्यार्थ्यांना काय, तर हे बघा, आता जर तुम्हाला स्कोर कमी आला असेल तर तुमचं ऍडमिशन हे कुठंच होणार नाही असा तुमचा गैरसमज काढून टाका, कारण की ऑलरेडी तुम्हीच नाहीये तुमच्या लेवलला. आता ज्या विद्यार्थ्यांना 650 700 मार्क्स येत होते असे विद्यार्थी 500 प्लस गेले नाही, मग हा कट ऑफ वाढेल का कमी होईल? आता कट ऑफ वाढेलच, कारण तुमच्या कॉम्पिटिशनला जे विद्यार्थी आहेत ते तुमच्या लेवललाच आहेत, त्यांना सुद्धा जास्त स्कोर आलेला नाही. तर आता ओपन कॅटेगरीसाठी एक मिनिमम 550 प्लस जरी स्कोर असेल तर 100% त्याला सीट MBBS ची अलॉट होईल. ओबीसी कॅटेगरी असेल तर एक 10 मार्कांनी आपण डिक्रीज करूया, 10 मार्काचा फरक असतो. ओके, SC ST असेल तर एक 520 पर्यंत, 520 ते 525 पर्यंत SC कॅटेगरीला सुद्धा MBBS ची सेमी गव्हर्नमेंटची सीट अलॉट होऊ शकते. आणि ST category असेल तर ST कॅटेगरीला एक 570, सॉरी 470 ते 480ला सुद्धा सीट अलॉट होऊ शकते. ही MBBS साठी असेल. आता BAMSचा कसं, आता BAMSला मागच्या वर्षी एक स्टार्टिंगचा जो कट ऑफ होता 400 प्लस गेलेला होता आणि शेवटी शेवटी सीट ही एक 340 350 म्हणजे 350ला सुद्धा सीट अलॉट झालेली होती, बरोबर आहे. कारण की दरवर्षी हे नवीन कॉलेज ऍड होतात, हे कधी होतात लास्ट मोमेंटला, जेव्हा 99% विद्यार्थी ऍडमिशन कुठेतरी आपलं ऍडजस्टमेंट करून ठेवतात आणि शेवटचा जो राऊंड असतो ऑफलाईन पद्धतीने म्हणा किंवा मग स्पॉट राऊंड आपण म्हणतो, स्पॉट राऊंड तर आता बंदच केलाय महाराष्ट्रामध्ये, पण जसं स्टे वॅकन्सी राऊंड म्हणा तेव्हा काही कॉलेज ऍड होतात, मग तेव्हा कट ऑफ हा कमी होत असतो. पण यावर्षी एक कमीत कमी 40 ते 50 मार्कांनी म्हणायला हरकत नाही तेवढा कट ऑफ कमी होईल. जर ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर 350 जरी मार्क्स असतील तरी सुद्धा त्याला शीट BMS ला अलॉट होईल. एक OBC असेल तर जसं MBBS मध्ये आपण डिक्रीज केलेला आहे, 5 ते 10 मार्काचा फरक असू शकतो. SC ST असेल तरी OBCच्या जो काही कट ऑफ असेल त्याच्या 5 ते 10 मार्क डिफर हे असू शकतो, डिक्रीज होऊ शकतात. आणि जर तुमचं ST category असेल तर 280 290 जरी मार्क्स असतील तरी सुद्धा तुम्हाला सीट अलॉट होऊ शकते ST कॅटेगरीला. हे एक मी टेंटेटिव्ह सांगतो, यापेक्षा सुद्धा कमी होऊ शकतात कारण की विद्यार्थ्यांना एवढा स्कोअर आलेला नाही. आता BHMS maximum विद्यार्थ्यांचा मला असाही प्रश्न आहे, सर आम्हाला BHMS करायचं आहे, आम्ही जस्ट क्वालिफाय होणार आहोत, म्हणजे 150 मार्क्स आहे, 170 मार्क्स आहेत, तर हा हे बघा तुम्हाला तरी एवढ्या कमी स्कोअरला राऊंड थ्रू तरी पॉसिबिलिटी नाही आहे. राऊंड थ्रू ऍडमिशन घ्यायचं असेल तर यावर्षी एक माझा एक सजेशन असेल, म्हणजे एक माझा अंदाज असा आहे टेंटेटिव्हली की 240 250 हे SC ST OBCच्या आसपास होतील आणि एक तुम्हाला ओपन कॅटेगरीचा असेल तर एक 260 270ला ओपन कॅटेगरीला सुद्धा BHMS हे मिळू शकतं. ओके, आता हे विद्यार्थ्यांना जे काही मी तुम्हाला स्कोअर सांगितला आहे हा सर्व राऊंड थ्रू ऍडमिशन होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे, बरोबर आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना तुम्हाला याच्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल, मॅनेजमेंटमध्ये ऍडमिशन घ्यायचं, तुम्ही जस्ट क्वालिफाय आहात, फॉर एक्झाम्पल आता क्वालिफाय क्रायटेरिया अजून आलेला नाहीये, टेंटेटिव्हली आपण समजू की एक 108 ते 112 पर्यंत SC ST OBCचा असेल आणि 120 ते 122 हे ओपन कॅटेगरीचा असेल, बरोबर आहे. तर यामध्ये काय आहे, असं जर असेल आता जस्ट क्वालिफाय जर महाराष्ट्राच्या बाहेर तुम्हाला जायचं असेल, एक फॉर एक्झाम्पल BMS ला ऍडमिशन घ्यायचं असेल तर BMS ला 120 मिनिमम तुम्हाला जो महाराष्ट्रात ओपनचा क्वालिफाय क्रायटेरिया असेल तोच बाहेरच्या राज्यामध्ये हा चालत असतो. तर 120 मार्क्स आहे, पण तुम्हाला MBBS BMS BHMS ला ऍडमिशन घ्यायचं आहे, महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचं तुमचं ऍडमिशन हे होणार नाही, कारण की मॅनेजमेंट कोटा जर ऍडमिशन घ्यायचं तरी तुमचं 25 लाखाच्या वर बजेट पाहिजे मिनिमम BMS ला. जर MBBS ला ऍडमिशन घ्यायचं असेल तर NRI Kota असेल, IQ Kota असेल, जे की 1 करोडच्या वर तुमचं बजेट जातं. मग त्याच्यात एक बी ऑप्शन मध्ये काय, जे जस्ट क्वालिफाय विद्यार्थी आहेत पण अशा विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचंच असेल, अशा विद्यार्थ्यांना एकच पर्याय असतो, बाहेर आउट ऑफ स्टेटला ऍडमिशन त्यांना मिळत असतं. कमी बजेटमध्ये सुद्धा ऍडमिशन होतं, चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला सुद्धा ऍडमिशन मिळत असतं. ओके, आता बाहेर राज्य कोणतं, जसं कर्नाटक असेल, जसं MP असेल, ओके, हे जे बॉर्डरवरचे कॉलेज आहे, बॉर्डरवरचे राज्य आहेत आणि कॉलेजसुद्धा चांगले आहेत. जसं गुजरात असेल, जसं कर्नाटक असेल, MP असेल, हे आपल्या बॉर्डरवरचे म्हणजे एक महाराष्ट्राला लागलेले जवळ एक जे काही कॉलेज आहेत आणि जे काही राज्य आहेत अशा कॉलेजला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. मग तुम्हाला सर्वात खूपच जास्त कमी बजेट घ्यायचं असेल BMS साठी, मग एक पंजाब बेस्ट ऑप्शन आहे, UP असेल, तुमचं उत्तराखंड असेल, अशा ठिकाणी तुमचं एक 13 ते 14 लाखामध्ये विथ हॉस्टेल मेस सही ॲडमिशन होतं. जस्ट क्वालिफाय जरी विद्यार्थी असेल तरी आपण 110% विद्यार्थ्यांचं ॲडमिशन हे करून देत असतो BMS साठी. ओके, हे कोणत्या राज्यामध्ये, UP असेल, उत्तराखंड असेल आणि एक तुमचं पंजाब असेल. जर तुम्हाला MP सारख्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं असेल, जस्ट क्वालिफाय असाल, MP सारख्या ठिकाणी, कर्नाटकासारखे ॲडमिशन घ्यायचं असेल, एक 14 ते 15 लाखाच्या बजेटमध्ये सुद्धा तुमचं ॲडमिशन होऊ शकते. आता बरेच विद्यार्थी आणि पालक काय करता की तुम्ही चला आता आपण नीटला कमी मार्क्स पडले, डॉक्टर होण्याचं स्वप्न तर होतं पण मार्क्स कमी पडले, आता काय करायचं, आपण CET कडे वळू. असं करू नका. हे बघा, तुमचा गैरसमज असतो की जस्ट क्वालिफाय झालो म्हणजे ॲडमिशन मिळणार नाही, असं नाही. कमी जरी स्कोर असेल, नियोजन ॲडमिशनचं जर व्यवस्थित केलं, जर बाहेरच्या राज्यामध्ये ॲडमिशन जरी घ्यायचं असेल, बघा माझे प्रत्येक महाराष्ट्राच्या बाहेर जे काही विद्यार्थी आहेत, प्रत्येक राज्यामध्ये माझे विद्यार्थी आहेत, मी अशाच विद्यार्थ्यांना ॲडमिशन देणार आहोत जिथं माझे ऑलरेडी विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, मुलं मुली ज्या कॉलेजला आहेत, जिथं फॅसिलिटी चांगल्या आहेत, सेफ साईटमध्ये आहेत, अशा ठिकाणी विद्यार्थ्यांना ॲडमिशन हे मी करत असतो, महाराष्ट्र असो किंवा महाराष्ट्राच्या बाहेर असो. आणि कमीत कमी बजेटमध्ये कसं होईल आणि स्कॉलरशिपच्या बेसवर ॲडमिशन कसं होईल याच पद्धतीने आपण हा फर्स्ट प्रेफरन्स देत असतो. तर ज्या विद्यार्थ्यांना सर्व ॲडमिशनबद्दल इन्क्वायरी करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, तर नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा जर तुम्हाला पॉसिबल असेल तर ऑफिसला येऊन तुम्ही व्हिजिट सुद्धा करू शकता. आपण बघा पेड काउन्सिलिंग सुद्धा घेतो, ज्यामध्ये कमीत कमी लिमिटेड स्टुडंट आपण घेत असतो. जसा रिझल्ट लागल्यानंतर आमच्या तर सीट फुल होतच असतात, पण रिझल्टच्या आधी सुद्धा आता काउन्सिलिंगसाठी खूप विद्यार्थी आणि पालक आमच्याकडे येत आहेत. कारण की 4 तारखेला जशी परीक्षा झाली कालपासून ऑफिसला खूप मॅक्झिमम जास्तीत जास्त विद्यार्थी जे काय आहेत ते व्हिजिट देण्यासाठी येत आहेत. जेणेकरून जर तुम्हाला पेड काउन्सिलिंग घ्यायची असेल आणि ऑफलाईन पद्धतीने की स्टार्ट टू एंड पर्यंत सर्व प्रोसेस आम्ही करायला पाहिजे, तुमच्याकडून काही मिस्टेक न व्हायला, ऑलरेडीच कमी स्कोअर आलेला आहे, चांगल्यापैकी कशी नियोजन करायचं असेल तर आम्ही सुरुवातीपासून ॲडमिशन होण्यापर्यंत सर्व प्रोसेस आम्ही करतो ते ऑफलाईनमध्ये. आणि ऑनलाईनमध्ये आम्ही फक्त तुम्हाला गायडन्स करतो, जी की काही प्रोसेस असेल ती तुम्हाला बाहेर सायबर कॅफेवर करावी लागेल. जर तुम्हाला काउन्सिलिंग जर जॉईन करायचे असेल ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने तर नंबरवर जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करा, स्टाफ करून डिटेल्स घ्या किंवा ऑफिसला तुम्हाला पॉसिबल असेल तर ऑफिसला एक वेळेस नक्की व्हिजिट करा. आणि जरी तुम्हाला बाहेर स्टेटमध्ये ॲडमिशन घ्यायचे, कमीत कमी बजेट आहे का, कमीत कमी जरी स्कोअर असेल तरी एक वेळेस नक्की माझ्याशी संपर्क करा किंवा ऑफिसला व्हिजिट करा. मी 100% असा प्रयत्न करेल की तुमचं कमीत कमी बजेटमध्ये चांगल्या कॉलेजला आणि महाराष्ट्राजवळ ॲडमिशन कसं होईल यावर आपण सर्व हे करणार आहोत. जर खरंच महत्त्वपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तुम्हाला तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि हा, तुम्ही जर फर्स्ट टाइम हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला एक मी परत सांगतो, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर तुम्हाला चांगला व्हिडिओ वाटला असेल, तुमच्या गरजू मित्रांमध्ये शेअर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ. Thank you, धन्यवाद.